मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अतिशय महत्त्वाचा GR सोळा डिसेंबर दोन हजार वीसचा राज्यातील सर्व शेतकरी बांधव आणि नवतरुण यांच्याकरिता आलेला आहे. मित्रांनो, व्यवसाय जर केला तर शेतीबरोबर आपल्याला जास्तीचं उत्पन्नही मिळू शकतं. त्यामुळेच राज्यामध्ये शेळी आणि मेंढी पालनाच्या योजना ह्या मोहीम स्वरूपामध्ये राबवण्याबाबतचा हा अतिशय महत्त्वाचा GR आहे. आणि मित्रांनो, या माध्यमातून जवळपास चार ते पाच योजना आहेत आणि त्या योजनेचा लाभ आपण सर्वांनी घ्यायचा आहे आणि शेतीसोबत शेतीशी पूरक हा शेळी मेंढी पालनाचा व्यवसायसुद्धा करायचा आहे. त्याचबरोबर इतर ज्या चार योजना आहेत त्याचासुद्धा लाभ आपण सर्वांनी घ्यायचा आहे. तर मित्रांनो, बेरोजगारी ही मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे आणि शेतीमध्ये आपल्याला हमखास उत्पन्न मिळेल याचीसुद्धा काही खात्री नाही. त्यामुळे शेतीशी संलग्न असा पूरक व्यवसाय आपण सर्वांनी करणं खूप गरजेचं आहे. या माध्यमातून आपल्याला रोजगारसुद्धा मिळेल आणि आपण दुसऱ्यालासुद्धा रोजगार देऊ शकाल. तर नेमक्या हे योजना काय आहेत ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे आणि मोहीम स्वरूपामध्ये ह्या राज्यामध्ये आता सुरू झालेल्या आहेत. बघा, बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्प स्मार्ट, आणि या माध्यमातून आपण आपला व्यवसाय उभा करू शकता आणि व्यवसाय त्याचबरोबर आपले जे काही उत्पन्न आहे त्याची मार्केटिंगसुद्धा आपण करू शकता. अशा प्रकारचं हे एक प्रकल्प आहे ज्याला स्मार्ट असं म्हटलं जातं आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून तुमचा उत्पादित होणारा उत्पादन तुम्ही थेट ग्राहकापर्यंत पोहोचू शकता. यामध्ये तुम्हाला सर्व काही व्यवस्था ही करून देण्यात आलेली आहे. यानंतर लघु कृषक कृषी व्यापार संघ अंतर्गत व्हेंचर कॅपिटल स्कीम ही आपल्या सर्वांकरता आहे. व्हेंचर कॅपिटल स्कीममध्ये कमीत कमी रुपये पंधरा ते पन्नास लाखापर्यंतच्या प्रोजेक्टकरिता भांडवली खर्चासाठी कमी पडणाऱ्या रकमेकरिता अर्थसहाय्य हे करण्यात येते. तर संपूर्ण जी आरची लिंक मी आपल्याला या व्हिडिओच्या खाली जो डिस्क्रिप्शन बॉक्स असतो तिथे अवेलेबल करून देतो, तिथून आपण हा GR डाउनलोड करायचा आहे आणि नंतर ह्या सर्व बाबी आपण वाचून घ्यायच्या आहेत, तपासून घ्यायच्या आहेत. तर या माध्यमातून आपल्याला बरंच सारं अनुदान हे मिळू शकतं. जवळपास पन्नास टक्क्यापर्यंत कर्जसुद्धा अत्यल्प दरामध्ये तुम्हाला मिळू शकतं. यानंतर किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून सुद्धा योजना आणलेली आहे. किसान क्रेडिट कार्ड योजनेअंतर्गत शेळी आणि मेंढी पालकांना चारा शेड बांधकाम इत्यादी अनुषंगाने अनावर्ती खर्चाकरिता तीन लक्ष रुपयापर्यंत तुम्हाला कर्ज हे अत्यल्प दरामध्ये उपलब्ध करून दिलं जाणार आहे, सात टक्के व्याजदरावर. त्याचबरोबर येथे काही सवलतसुद्धा दिली जाणार आहे. याकरता एक पॉईंट साठ लक्षपर्यंतचे कर्ज विनातारण मिळण्याची देखील मुभा देण्यात आलेली आहे. म्हणजे जवळपास एक लाख साठ हजार रुपये तुम्हाला घ्यायचे असतील तर कोणत्याही प्रकारचं तारणसुद्धा तुम्हाला द्यायचं काम नाही आहे. यानंतर राष्ट्रीय सहकार निगम एन सी डी सी अंतर्गत योजना आपल्या सर्वांकरिता आहे. शंभर टक्के महिला सदस्य असणाऱ्या सहकारी संस्था तसेच शंभर टक्के अनुसूचित जाती जमाती दिव्यांग सदस्य असणाऱ्या सहकारी संस्थाला ऐंशी वीस या प्रमाणात व्यवसाय करण्याकरता कर्ज हे उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर अशा प्रकारच्या हे योजना आहेत आणि याचा आपण सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. शेळ्या मेंढ्याचं उत्पन्न वाढणे, त्याचबरोबर शेतीपूरक हा व्यवसाय करणे, त्याचबरोबर या सर्व योजनांचा मोहीम स्वरूपामध्ये प्रचार आणि प्रसार करण्याचा मुख्य हेतू हा राज्य शासनाचा आहे. शेतकरी बंधूंनो, आपल्याकरता खूप साऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये योजना आहेत. आपण कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, त्याचबरोबर तालुका कृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालय, पंचायत समितीमधील कृषी विभाग यांच्याशी सातत्याने संपर्कात राहायचं आहे आणि या सर्व योजनांचा लाभ घ्यायचा आहे. योजना आपल्या सर्वांकरिता आहे आणि या योजनामध्ये कुठेही भ्रष्टाचार नाही आहे. जी काही सबसिडी असेल, जे काही अनुदान असेल ते थेट तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचा आपण अवश्य लाभ घ्यायचा आहे आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी मात्र विसरायचं नाही आहे. धन्यवाद.